मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण वांग्याचे काप पाहणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी इथे वांग धुवून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला वांग्याला लावण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. लाल तिखट घ्यायचं आहे दीड चमचा, धने जिरे पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला आहे एक चमचा, मीठ चवीनुसार व थोडंसं आलं लसूणची पेस्ट. थोडं पाणी घालून ती पेस्ट करून घेऊया. मसाल्याची पेस्ट एकदम पातळ करायची नाहीये, वांग्याला लागेल इतपतच करायची आहे ती. थोडंसं पाणी घालूया. ह्याच्यामध्ये आता आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे, भाजलेली कसुरी मेथी आहे ही. आता आपण वांग्याचे काप करून घेऊयात. बघा, आतून असे वांग्याचे काप सुके आहेत, म्हणूनच मी बाहेरून वांगे स्वच्छ धुवून घेतली होती. आता जो आपण मसाला तयार केला आहे तो वांग्याला लावून घेऊया. आता आपल्याला रव्याच्या कोटिंगमध्ये थोडंसं चवीसाठी लाल तिखट घालायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, कोटिंगनी सुद्धा चव वाढेल आपल्या वांग्याच्या कापाची. थोडंसं मीठ घालायचं आहे.
तर वांग्याला रव्याचं छान असं कोटिंग करून घ्या. बघा अशा पद्धतीने. इकडे तुम्ही बघू शकता सर्व वांग्यांना कोटिंग करून झालेलं आहे रव्याचे. तांदळाचं पीठ यासाठी टाकलेलं आहे कारण वांग्याचे काप आपले अजून छान असे कुरकुरीत होतील. गॅसवरती मी पॅन गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल घालूया. तेल सगळीकडे पसरून घेऊया. वांगी घालूया फ्राय करायला. आपण दुसरी बाजू पलटी करून घेऊया. एका बाजूने पाच मिनिटं, दुसऱ्या बाजूने पाच मिनिटं अशा पद्धतीने वांगी फ्राय करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता वांगी दोन्ही बाजूनी अशी छान भाजून झालेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता वांगी छान अशी क्रिस्पी अशी तळून झालेली आहे. आता हे आपण सर्व करून घेऊयात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली? अगदी साधी सोपी रेसिपी आहे. माझी रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.